काय विधानसभेला हवा कोणाची?
हवा अतुल शेठ बेनके म्हणजे विकासाची, विकासाला मत, अतुल शेठला मत.
तुमच्या गावाला निधी किती आला,
निधी माझ्या मान्य माहितीप्रमाणे अठरा एकोणीस कोटी रुपये आले.
कोणाच्या माध्यमातून?
अर्थात आमदार अतुल शेठ बेनके.
अतुल बेनके मागच्या वेळेला किती मतांनी विजय झाले आपल्याला माहिती आहे. मतदान किती वाढेल का घटल?
वाढेल ना विकास, आता दीडपट मतदान वाढणार.
किती?
विकास आहे, विकासाचा मुद्दा महत्त्वाचा आहे. पाण्याचं नियोजन आणि आमच्या आळ्याला अपूर्व पट्ट्याला आळा, संतवाडी, कोळवाडी, वडगाव आनंद यांना जो निधी दिला आहे शंभर टक्के इथं त्यांना भरघोस मतदान होणार.
तालुक्यामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असे लढत होते.
राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी कसे म्हणता येईल? अतुल शेठ
सत्यशील शेरकर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेत, शरद पवारांच्या पक्षामध्ये. अतुल बेनके अजित पवारांच्या पक्षामध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार मशाल.
नाही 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 न्यायप्रविष्ट जे न्याय न्यायालयाने सांगितलं घड्याळ कोणच्याकडे सध्या? अजितदादाकडे. पक्ष अजितदादाकडेच आहे.
हो, पण पवार साहेबांच्या पक्षाचं नाव पण राष्ट्रवादी काँग्रेसच आहे.
तो त्यांचा विषय आला साहेब, त्यांचं चिन्ह वेगळं, त्यांचा पक्ष वेगळा.
अहो साहेब, एक लक्षात घ्या, शिवसेना दोन झाल्या, एक शिवसेना एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. राष्ट्रवादी काँग्रेस दोन झाल्या, एक राष्ट्रवादी काँग्रेस आणि एक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार.
हा ते त्यांनी नाव दिले ना साहेब त्याला पास.
अहो, निवडणूक आयोगाने ती नावं ठेवलेली आहे.
हो
मुद्दा असा आहे, ही निवडणूक राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी होते, शेरकर विरुद्ध बेनके.
हा अशी नाहीये. हे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी नाही म्हणता येणार, राष्ट्रवादी बेनके विरुद्ध शेरकर अशी. आणि तिकडे अजून दोघ जण उमेदवार आहेत.
शरददादा सोनवणे अपक्ष आहे, आशाताई अपक्ष आहे, देवराम लांडे वंचित बहुजन आघाडी आहे. शेरकरांबद्दल काय मत?
नाही, शेरकरांनी कारखाना आतापर्यंत एकदम मस्त चालवला, आता त्यांनी कारखान्यात जास्त लक्ष द्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आशाताई बुचके,
असं काही बुचके आता अपक्ष काय बोलायचं साहेब, आम्ही अपक्ष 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 नाही ना बोलता यायचं काय.
शरददादा सोनवणे, देवराम लांडे.
वंचित आपल्याकडे नाही, वंचित कधी आजपर्यंत इतिहासात कधीच वंचित माणूस उभा राहिलेला नाही.
मागच्या वेळेला आशाताई बुचके उभे राहिल्या असं म्हण चर्चा व्हायची. अजित पवार पण म्हणाले आशाताई उभे राहिल्यामुळे अतुल बेनकेंचा विजय झाला. यावेळेस आशाताई बुचके उभे आहेत, कोणाला फायदा होईल?
फायद्या तोट्याचा विषय नाही, जे करीन ते अतुल शेठ, अतुल शेठने केलेली कामं, तर आम्ही कार्यकर्त्यांनी केलेलं मतदान, या सगळ्यांना कोणालाही श्रेय देण्यात मजा नाही. या आम्ही आमच्या का आमच्या नेत्यांनी म्हणजे अतुल शेठनी जे केलंय, अजितदादांनी जे शब्द दिला, चिलेवाडी पाचघर, पिंपळगाव जोगा ही कामं केलेली आहेत ना, त्या बळावर अतुल शेठ शंभर टक्के निवडून येणार. आशाताई उभे राहिले काय, शरद सोनवणे उभे राहिले काय, काय फरक पडणार नाही.
पक्ष फाटाफुटीचा फटका.
नाही नाही का अजिबात नाही. अजितदादाबरोबर जे आहे ते आहेतच ना, तेरा तालुके आहेतच ना आपले. पुणे जिल्हा अजितदादा मागं ठाम आहे.
शरद लेंडे आता बेनकेंवर खूप टीका करतात.
आता काय बोलायचं ते लेंडे साहेबांच्या विरोधात काय बोलायचं सांगा. त्या लेंडे साहेबांना माझ्या माहितीप्रमाणे वल्लभ शेठ असल्यापासून गाडीपासून तर फार सगळं पुरवलं. त्यांनी आता अतुल शेठ वल्लभ शेठ नाहीत याचं तरी भान ठेवलं पाहिजे लेंडे साहेबांनी. वल्लभ शेठच्या पाठीमागं अतुल शेठच्या पाठीमागे यांनी ठाम उभं राहायला पाहिजे. काय कमी केलं होतं वल्लभ शेठनी? किंवा बेनके
शरद लेंडेंनी भान ठेवायचं आणि अतुल शेटनी पवार साहेबांना सोडून अजित पवारांच्या सोबत जायचं.
हा ते घर ते दोघांचं घरचं भांडण आहे ते शरद पवार साहेबांचं आणि अतुल अजितदादाचं, त्याच्यात या हे कशाला भरडले जाणार? आपण आपण लक्ष कुठं घरात द्यायचं का दा- दारात द्यायचं हे त्यांच्यानी ठरवायचं असतं ना. आता बेन तुम्ही लेंडे साहेबांचा विषय काढलाय, लेंडे साहेबांचे इलेक्शन त्यांना एकदा विचारा किती रुपये तुमची इलेक्शन झाले आजपर्यंत, उपाध्यक्ष उपाध्यक्ष कोणी केलं आजपर्यंत, तुम्हाला तालुक्यात कुणी मान दिला हे विचारा. जे शेरकर साहेब स्वपन शेठ असतील, निवृत्ती शेठ शेरकर असतील, हे पहिल्यापासून बेनके साहेबांच्या विरोधात होत होते. हे व- वल्लभ शेठला त्रास कोणता होता पहिल्यांदा? हे नव्हतं, यांचा कोणताच नव्हता. शरद ले- शरद सोनवणे साहेब आत्ता आले, आशाताई नंतर आल्या, याच्या आधी त्रास कोणता होता तालुक्यात? यांचाच, ह्या मंडळींचाच होता ना.
बेनकेंचा पण शेरकरांना त्रास होतोच की.
नाही, त्यांनी त्रास नाही असा ते- त्रास कोण दिला, असा एवढा त्रास नाही दिला.
बेनकेंना शेरकरांनी काय त्रास दिला?
मग आता हे ज्या वेळेला ज्या ज्या वेळेला इलेक्शन लागले त्या वेळेला आमदार केलं लोकशाही आहेत ना, मग कोण नाही म्हणते.
लोकशाही आहे,
त्रा त्रास म्हणजे हाच हा त्रास हा त्रास नाही का इथून इकडून तिकडं एकमेकाच्या विरोधात जायचं, संगत राहायचं.
त्रासाचा काय विषय?
आता तुम्ही मागच्या पंचवार्षिकला एकत्र होते, आता काय काय असे काय फाटलं मग तुमचं, मग तुम्ही वेगवेगळे झाले.
त्यांचं काय फाटलं आपण नंतर बघू. विजय कुराडे सुद्धा तुम्हाला सोडून गेले,
काय नाही नाही विजय कुराडे कोण विजय सर नाही नाही काय नाही फरक पडत त्याचा. किती मतदान होणार त्यांचं, किती मतदान होणार आहे?
त्यांना मानणार कोण नाही,
आता ते इलेक्शन लागल्यापासून आफ्रिका, स्पेन, दुबई तिकडे हिंडतात. काय त्यांचं आता काय करायचं त्यांना?
म्हणजे त्यांचा वाढ वाऱ्यावर.
बाकी दोघं जण आहेत ना अजून, ते दोघं जण वाढ थांबवतात. ते सर्व सर्व दौऱ्यात असतात ते विदेश परदेशात.
कधी येणार?
नाही सांगता येत काय, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट नाही.